Akkalkot road M I D सीतील central textile कारखान्यास अठरा मे रोजी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास आग लागल्याने मालकासह आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला होता. या प्रकरणी कारखान्याचे मृत मालक उस्मानभाई मंसुरी यांच्यासह तिघांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तर भूखंड नावावर असणाऱ्या इसरत हनीफ मंसुरी व हनीफ उस्मानभाई मंसुरी या दोघांचा समावेश आहे. एम I D C police ठाण्यात अठरा दिवसानंतरनं भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सहा एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फौजदार बनसोडे यांनी ही फिर्याद दिली आहे. सेंट्रल टेक्स्टाईल कारखान्यास लागलेल्या आगीत उस्मानभाई मंसुरी, अनस मंसुरी, शिफा मंसुरी, युसुफ मंसुरी, महताब बागवान, सलमान बागवान, हिना बागवान व आशाबी बागवान या आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला होता.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.